आपण एक गुरुद्वारा आहे, पण इथं राहण्याचे 100 रुपये चार्ज घेतात, म्हणून मी इथं काल थांबलो नव्हतो. जो गुरुद्वारा होता, मी जिथं थांबलो होतो, तो होता हेमकुंड साहेबजीचा गुरुद्वारा. त्यामध्ये हेमकुंड साहेबजीला जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी फ्रीमध्ये स्टे असतं आणि असंच नाही तर कोणत्याही यात्रेकरूंसाठी असतं, पण आता सीझन त्याचं चालू आहे म्हणून त्यांच्यासाठी स्टे असतं फ्रीमध्ये. मी पण तर सांगून दिलं आहे की मी हेमकुंड साहेबजीसाठी चाललो म्हणून, महाराष्ट्रातून पैदल आलो म्हणून आणि तिथंच चाललो म्हणून. तो एंट्री तर भेटली, राहिलो पण रातभर आणि आता परत निघालो. सांगून द्यायचं असते, कुठं कुठं खोटं पण बोलणं जरुरी आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
म्हणजे एकदम खरं पण नाही राहायला पाहिजे कुठं कुठं. जिथं खोटं बोलायचं तिथं खोटं बोललंच पाहिजे. तो ही आहे गंगाजी आणि हा आहे पूल. या साईडला होता गुरुद्वारा आणि इथंच आंघोळ करायची आहे मला. सो चला आंघोळ करतो आणि पुढं निघतो. आता जवळपास खूप वेळ होत चालला आहे, 8:30-9 वाजत चालले आहे. हायवेवर जायचं आहे आणि तिथून बरेली जायचं आहे. बरेली आहे 260 किलोमीटर. पाहू किती लवकर पोहोचतो ते किंवा पोहोचणार की नाही ते पण नाही माहिती, पण खूप दिवसानंतर लॉंग लिफ्ट घेणार आहे आणि हायवेवरती, प्लेन हायवेवरती लिफ्ट घेणार आहे, कारण आत्तापर्यंत पहाडावरती लिफ्ट घेतली आहे 5-6 दिवस किंवा 8-10 दिवस. तो आता ट्राय करू. तो आता इथं आंघोळ करायची आहे आणि हा आहे घाट. कधी जर तुम्ही हरिद्वारमध्ये आलात तर तिकडं खूप जास्त घाटावर गर्दी असते, पण हा घाट जो आहे ना गंगाच्या घाटचा, हा खूप खाली खालीच आहे आणि एकदम स्वच्छ पण आहे. तुम्हाला आरामात आंघोळ करता येईल आणि आरामात तिथं थांबता येईल. पण पुढं एकदम पावसाचं वातावरण आहे भाई, एकदम डांग फाटून राहिली. पाहू पाहू.
बात तो सही है.
पाऊस पण चालू झाला आहे थेंब थेंब आणि आता इथं पण चालू होणार आहे. सो इथून तर वाचायचं आहे. अगोदर लिफ्ट साईड ट्राय चालू आहे पण तो आता जवळपास 9:30 वाजत आले असेल आणि ही लिफ्ट आहे 60 किलोमीटरची नजीबाबादपर्यंत. पण इकडे इतक्या जोराची बारिश होत आहे ना भाई, खूप जास्त जोराची पाणी होत आहे. बारिश म्हणायला लागलो मी पण, हिंदी बोलायला लागलो. खूप जास्त जोराचं पाणी होत आहे, म्हणजे एकदम जोराचं पाणी चालू आहे. आणि हे एक लिफ्ट आहे. सो बाहेर तुम्ही पाहू शकता.
हेच एक चांगलं झालं का मला एक लिफ्ट भेटली, नाही तर मी तिथं ओलं होत लिफ्ट मागत होतो. तिकडं जसं 20 दिवस अगोदर मान्सून येते, इकडं थोडं लेट येते, पण आता इकडं पण मान्सून आलेला आहे. आणि जून महिन्यामध्ये, जून जुलैमध्ये इकडं मान्सून येत असते. आणि बस आजची तारीख जवळपास 27-28 असेल, सो म्हणून इकडं पण मान्सून आला आहे. आता जून महिना पण स्टार्ट, जुलै महिना पण स्टार्ट होईल इकडं. आणि हे भाऊ आहे, यांनी मला लिफ्ट दिली. क्या नाम है आपका भैया? अविन. अविन. सो त्यांनी मला लिफ्ट दिली आहे. आणि ही आहे पेट्रोलची गाडी, पेट्रोल आणि डिझेल पंपची गाडी आहे. ते इकडं नजीबाबादपर्यंत चालले आणि मला लिफ्ट दिली आहे 60 किलोमीटर. ठीक आहे, धन्यवाद. सो हा होता ट्रक इथपर्यंत सोडला, निजामाबाद 60 किलोमीटर. अजून 200 किलोमीटर जायचं आहे पुढं. पुढं जायचं आहे मुरादाबाद आणि तिथून पुढं 106 किलोमीटर इथून मुरादाबाद आहे. आणि तिथून पुढं आहे बरेली, 100 किलोमीटरच्या जवळपास. इकडं मान्सून चालू व्हायचं आहे, पण आंबे पण पहा किती मस्त. फ्रीमध्ये दिले त्यांनी मला. भारत यात्रा करत आहे म्हणे, घेऊन जा म्हणे, 2-3 आंबे खाय म्हणे. तर मित्रांनो, खूप जास्त सिनेमॅटिक्स होते आजच्या व्हिडिओत, कारण पॉवर बँकला नाही चार्जिंग, त्यामुळं मी जास्ती बोलू पण नाही शकत. सो आता ट्रकमध्ये चार्जिंग केली आणि हे आहे बरेली, बरेलीचं प्रवेशद्वार आहे. आणि इथं जवळपास 1-1.5 किलोमीटरवर एक पेट्रोल पंप आहे HPचं, मॅपवर पाहिलं आहे. सो पेट्रोल पंपवर जाऊन टेंटची व्यवस्था पाहतो आणि पॉवर बँकला नाही चार्जिंग, तर एडिटिंग करून परत फोनच चार्ज करावा लागेल उद्याच्या व्हिडिओ शूटिंगसाठी. आणि बाकी काही नाही, आज खूप जास्त म्हणजे आजपर्यंत कधीच मी टू व्हीलर्सनी लिफ्ट नव्हती घेतली, पण आज सगळ्यात जास्त टू व्हीलर्सनं लिफ्ट घेतली. आणि सगळ्यात जास्त म्हणजे या उन्हाळ्यात तर मी पिकलेला आंबा खाल्लाही नव्हता, पण आज योगायोग 2 किलो आंबे खाल्ले. म्हणजे अजून पण 2-4 आंबे बाकी आहे. जसं 2 किलो आंबे, अगोदर 1 किलो आंबे दुकानदाराने दिले आणि परत 1 किलो आंबे एका टू व्हीलरवाल्याने दिले घेऊन. सो आज जेवायची आवश्यकता नाही पडली, पिकलेले आंबेच होते मोठमोठे, तेच खात खात आलो. अजून पण 2-3 पडले आहे. सो पुढं पेट्रोल पंपवर जातो आणि टेंट लावतो. कालचा पण व्हिडिओ नाही टाकण्यात आला आणि आजचा पण नाही, 2-3 व्हिडिओ असेच पडलेले आहे, ते टाकायचे आहे. 5G net नाही चालत आहे इकडं. आणि पुढचा व्ह्यू खूप मस्त आहे, पाहू शकता तुम्ही, खूप मस्त व्ह्यू आहे.
सो टेंट लावायची जागा तर तशी पुढं पण आहे तिथं. आणि पण कसं आहे, आपल्याला टेंट लावायची जागा तर मिळते, पण चार्जिंगची पण व्यवस्था लागली पाहिजे. त्याच्यानं आपल्याला नाही का पेट्रोल पंपच पाहावं लागते. पेट्रोल पंपवर आपली व्यवस्था लागू शकते सर्व काही, टॉयलेट, चार्जिंग आणि टेंट लावायची. सो तर मित्रांनो, मागं HPच्या एका पेट्रोल पंपवर गेलो होतो. तिथं विचारलं की थांबू शकतो का म्हणून, ते बोलले की थांबू शकत नाही म्हणून इथं. हा इथं एक टोल नाका आहे पुढं, इथं विचारायचं आहे. आणि या साईडला एक जिओ पेट्रोल पंप आहे आणि हे दोघं जण आहे, यांनी मला इथपर्यंत सोडलं. एक ही आहे कुल्लडची चाय, जी का मी नेपाळला एकदा गेलो होतो, नेपाळ टूर, तेव्हा मी एकदा पिलो होतो UPमध्येच आणि आता पण एकदा परत पित आहे. सो खूप दिवसानंतर एकदा एक्सपिरियन्स करत करत आहे कुल्लडचा. सो हे आहे कुल्लडची चाय आणि हे बिस्किट्स आणि हे आहे टपरी. आणि यांनी खूप जास्त मदत केली आणि यांनी पण. टेंट लागला इथं. हे एक विश्रामगृह आहे, जे की टोल नाक्यापासून आहे 500 मीटर अंतरावर आणि निशुल्क टॉयलेट बाथरूम इथंच आहे साईडला. हे वालं निशुल्क टॉयलेट बाथरूम ते आहे. आणि हा टेंट लावला आहे आपण इथं. सो हा आहे हायवे आणि हा आहे मी. जवळपास आता रात्रीचे 8, 8:30 वाजले असेल आणि ही पाण्याची बॉटल आणली साईडून. सो आता काही नाही, बस दिवसभरात इथंच होतो. इथं पण चार्जिंगला नाही आहे कुठंच, 50%च चार्जिंग आहे फोनला. पण हां, पुढचा अनुभव नक्की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवील. सो आता तर इथं झोपायचं आहे, फोन पण हिसकायचं नाही, अपलोड पण नाही करायचं आहे, एडिटिंग पण नाही करायचं आहे, कारण उद्या सकाळी आपल्याला चार्जिंग पुरवायची आहे त्यामुळं. आणि पॉवर बँकचं तर कारण माहीतच आहे, पॉवर बँक बंद पडलं आहे. सो हे आहे टेंट आणि हे आहे पाण्याची बॉटल. दोन तीन त्या दादांनी फास्ट फूड पॅकेजिंग दिलेले आणि दुपारी 2 किलो आंबे वेगवेगळ्या जणांनी दिलेले मला. सो त्यातला फक्त अर्धा किलो आंबे, म्हणजे दोन आंबे राहिलेत, ते दोन आंबे खातो आणि पाणी पितो. बाकी सकाळी निघतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.